Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आत्ताच मिळालेल्या अक्कलकोट या विभागातून मिळालेल्या माहितीनुसार संभाजी ब्रिगेडचे माजी प्रदेशाध्यक्ष प्रविण गायकवाड यांच्यावर रविवारी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे हल्ला करण्यात आला आहे. शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काळं फासलं आहे. तसेच त्यांच्या डोक्यावर काळी शाई टाकून त्यांना धक्काबुक्कीही करण्यात आली आहे. पुरोगामी चळवळीतील नेते, व्याख्याते, लेखक म्हणून लोकप्रिय असलेल्या प्रविण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा अनेकांनी निषेध केला आहे. अक्कलकोट येथे एका सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले असताना शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला. यावेळी त्यांच्या गाडीचेही नुकसान करण्यात आलं, तसंच त्यांचे कपडेही फाडण्यात आले आहेत. अक्कलकोटमधील फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी प्रविण गायकवाड आले होते. यावेळी गाडीतून उतरल्याबरोबर काही जणांनी अचानक त्यांच्यावर त्यांच्या डोक्यावर शाई ओतली. त्यानंतर प्रविण गायकवाड यांनी गाडीकडे धाव घेत गाडीत बसण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या गाडीतून खे त्यांना गाडीतून खेचत बाहेर काढण्यात आलं.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.